नगरपालिका निवडणुकीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेच्या शिवसेनेनं एकमेकांविरोधात आता शड्डू ठोकलाय. यावर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी वक्तव्य केले. आमचे राष्ट्रवादी सोबत कोणतेही हेवेदावे नाहीत, मात्र त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले असले तरी त्यांची ताकद आणि कुवत ही जनता ठरवणार, असा टोला त्यांनी लगावला.
आपण असं म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्यांचे काही हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही. महाडमध्ये आपण असं म्हणतो की भरत शेठ आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही. महेंद्र थोरवेंचे आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माझ्या त्यांच्याबरोबर नाही. मग माझ्याबरोबर कोणाचे हेवेदावे आहेत? माझ्याकडे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये स्वतंत्र उमेदवार उभे केलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही तक्रार करणारे नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत हे किती ताकदीचे आहेत, किती कुवतीचे आहेत हे जनता ठरवणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आकांडतांडव करत नाही.